यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून शिवराज मित्र मंडळ पर्वती दर्शन उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक यशात यशस्वी पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून मंडळाने यंदाच्या वर्षी सादर केलेला भव्य देखावा दशानन रावणाचा रावण वध वध दशानन रावणाचा रावणा वध.
सीतेला रावणानं पळवून नेल्याचं कळल्यावर प्रभू रामचंद्रांनी वानर सेनेसह लंकेवर स्वारी केली. लंकेश्वर रावण आपल्या राक्षस सेनेसह सज्ज झाला. प्रभू रामचंद्रांकडे लक्ष्मणासह अंगद, जांबुवंत, सुग्रीव, हनुमान असे एकाहून एक सरस आणि बलवान वानर होते. तर रावणाकडे निकुंभ, मकराक्ष, इंद्रजित, कुंभकर्ण असे अतिरथी महारथी होते. या दोन्हीही सैन्यात अतिशय तुंबळ युद्ध झालं. प्रभू रामचंद्रांनी शौर्यानं आणि कुशलतेनं त्या दहा तोंडाच्या रावणाच्या मस्तकांचा आपल्या बाणानं वेध घेतला. परंतु मायावी रावणानं पुन्हा मस्तक स्थापित केली. रावणाचा हा मायावी खेळ बिभीषण जाणून होता. त्याने प्रभू रामचंद्रांच्या कानामध्ये एक अत्यंत गुप्त बातमी सांगितली. त्यानं सांगितलं, श्रीराम, त्या दशानन रावणाचा जीव त्याच्या नाभीमध्ये आहे. आपण त्याच्या नाभीवर नेम धरून अस्त्राचा वापर करा. हे ऐकताच प्रभू रामचंद्रांनी ब्रह्मास्त्र सिद्ध केलं आणि नेम धरून रावणाच्या नाभीवर बाण सोडला. त्याबरोबर तो भयानक महाप्रचंड राक्षसराज रावण धरणीवर कोसळला.
जय श्रीराम.
दशाननाचा मृत्यू झाला. त्याबरोबर संपूर्ण वानर सेनेनं प्रभू श्री रामचंद्रांच्या नावाचा जय जयकार केला.
सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
गणेश भक्त हो, मंडळाने मागील वर्षी सादरीकरण केले.